मित्रांनो, बीडमध्ये आकानंतर आता रानबोका आलाय आणि हा रानबोका साधासुद्धा नाही आहे, तर तब्बल दोनशे हरणांना मारून फस्त करणारा, मोरांना मारणारा, सशांना मारणारा, महाविद्यालयामध्ये जाऊन विद्यार्थ्यांना दम देणारा आणि मॉरल पोलिसिंग करणारा हा रानबोका आहे. मित्रांनो, हा रानबोका beed जिल्ह्यातल्या शिरूर तालुक्यातला, याचं नाव satish Bhosle उर्फ खोक्या. मित्रांनो, हा जो satish Bhosle आहे, हा satish Bhosle याचा एक व्हिडिओ तीन दिवसांपूर्वी प्रसारमाध्यमांमध्ये व्हायरल झाला. या व्हिडिओमध्ये हा satish Bhosle एका व्यक्तीला जबरी मारहाण करत होता. या व्हिडिओच्या ज्यावेळेस खोलामध्ये गेल्याच्यानंतर असं लक्षात आलं, हा जो व्हिडिओ होता हा दीड वर्षापूर्वीचा होता. कैलास वाघ नावाच्या एका व्यक्तीला हा satish Bhosle मारहाण करत होता. की satish Bhosle नंतर त्यांनी ह्या व्हिडिओचं स्पष्टीकरण पण दिलं की हा जो कैलास वाघ जो होता हा एका महिलेची छेड काढली, त्याच्यानंतर मी त्याला मारलं. हा कोण म्हणते? satish Bhosle खोक्याभाई. आता एक गोष्ट लक्षात घ्या, हा खोक्याभाई बीडचा एस पी आहे का शिरूरचा? शिरूर म्हणजे beed जिल्ह्यातलं, शिरूरचा पी I का डी जी पी आहे का आय जी आहे का हवालदार आहे का पोलीस कॉन्स्टेबल आहे? हा आहे तरी कोण? हां, आता ही हा व्हिडिओ आल्याच्या नंतर प्रसारमाध्यमांमध्ये याची चर्चा व्हायला लागली आणि नंतर कळालं की हा जो खोक्याभाई आहे satish Bhosle, हा भारतीय जनता पार्टीच्या भटक्या विमुक्त आघाडीचा पदाधिकारी राज्याचा. आणि हा जो satish Bhosle आहे याच्यावरती beed जिल्हा आणि अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये असंख्य केसेस याच्यावरती आहेत. यामध्ये मारहाण, खंडणी, चोरी, शिकार याच्यासारख्या केसेस याच्याकडे आहेत. आणि याही पुढं जाऊन हा satish Bhosle सोशल मीडियावरती पैसे फेकताना, पैसे उडवताना, पैसे फ्लॉन्ट करताना, प्लस एक शिरूरमध्ये कालिका देवी नावाचं एक महाविद्यालय आहे, या महाविद्यालयामध्ये जाऊन विद्यार्थ्यांना दम देतानाचा व्हिडिओ समोर आला आहे. हा विद्यार्थ्यांना म्हणतोय की तुमचे मी हातपाय तोडतो, आधीच माझ्यावरती भरपूर केसेस आहेत, एखादी अजून झाली तरी काही फरक पडत नाही. म्हणजे यावरून तुम्हाला लक्षात येत असेल की आपल्या महाराष्ट्रामध्ये चाललंय काय, की एक गुन्हेगार उघड उघड पद्धती उघड उघड एका महाविद्यालयामध्ये जातो. पहिली गोष्ट म्हणजे त्या महाविद्यालयामधल्या प्राचार्यांना किंवा तिथलं जे प्रशासन आहे त्यांनी या गोष्टीला अलाव नाही करायला पाहिजे की तुम्ही एखाद्या महाविद्यालयामध्ये जाऊन विद्यार्थ्यांना अशा पद्धतीने मॉरल पोलिसिंग करू शकत नाही, तुम्ही त्यांना दम देऊ शकत नाही, हातपाय तोडण्याची भाषा तर मुळीच करू शकत नाही. त्या त्याला काय ऑथॉरिटी नाही आहे, तो कुठल्याही ना तो पोलीस आहे ना तो कुठल्याही पदावरती आहे, तो एक गुंड आहे. आणि एका गुंड जर एका महाविद्यालयामध्ये येऊन जर अशा पद्धतीची जर विद्यार्थ्यांना जर दम देत असेल तर हे चुकीचे आहे.
आता हे प्रकरण झाल्याच्या नंतर मित्रांनो आणखी एक प्रकरण समोर आलं, ते म्हणजे शिरूर तालुक्यामधलेच एक दीपक ढाकणे आणि महेश ढाकणे हे दोन पितापुत्र होते. त्या पितापुत्रांच्या शेतामध्ये हा जो खोक्या होता satish Bhosle यांनी वाघूर लावली होती. वाघूर म्हणजे जाळे असते, त्याच्यामध्ये प्राण्यांना पकडलं जातं. आपले बकर असतात ना, मेंढरं, त्यांच्यासाठी पण वाघूर असते, ती मोठी असते आणि प्राण्यांना पकडणारी, सशांना पकडणारी पातळ बारीक वाघूर असते. त्यामध्ये प्राणी अडक अडक अडकल्यानंतर हे लोक जे असतात शिकारी लोक, ते त्याला घेऊन जातात. तर या दीपक ढाकणेंच्या शेताच्या शेजारी या लोकांनी वाघूर लावली होती आणि दीपक ढाकणे यांचं यांनी त्यांना मज्जाव केला की तुम्ही हरणं पकडू नका, आम्ही हरणांसाठी पाणवठा केला आहे. पण यांनी एक दीपक ढाकणे यांचं ऐकलं नाही. यांनी दीपक ढाकणे त्यांचा मुलगा महेश ढाकणे या दोघांना यांनी मारहाण केली. म्हणजे कुठपर्यंत मजल गेली बघा. आणि असं सांगितलं जातंय की जवळपास दोनशे हरणांची शिकार या पठ्ठ्याने केली. दोनशे हरिण. अहो एक हरिण सलमान खाननी मारलं होतं चिंकारा काळवीट, तर अख्खा बिश्नोई समाज त्याच्या हातपाय धुवून मागं लागलेत अजून पण सलमान खानच्या. आणि ह्या तर बीडच्या सलमान खाननी तर दोनशे हरणं मारलेत, दोनशे. आणि प्रशासनाला माहिती नाही आहे. आता प्रशासन जागे झालं. हे प्रकरण बाहेर आल्याच्या नंतर, हा व्हिडिओ व्हायरल झाल्याच्या नंतर जवळपास चाळीस पोलिसांनी त्याच्या घरावरती धाड मारली. त्याच्यामध्ये काय काय हत्यारं सापडले, प्राण्यांची चरबी सापडली, सुकवलेलं मांस सापडलं, वाघूर सापडली, जाळ्या सापडल्या, काय काय सापडले ते तुम्ही प्रसारमाध्यमांमध्ये बघितले. पण दोनशे हरणं मारेपर्यंत हे जे वन beed जिल्ह्यातलं जे फॉरेस्ट डिपार्टमेंट होतं हे झोपलेलं होतं, हे झोपलेलं होतं कडी भात खाऊन. यांना माहिती नव्हतं की दोनशे दोनशे हरणांची शिकार आपल्या वनक्षेत्रामध्ये चालू आहे. म्हणजे किती भयंकर प्रकार आहे. मग याचा अर्थ ह्या वन अधिकाऱ्यांचा, तिथल्या प्रशासनाचा, ह्या अशा लोकांना फूस होती का? हां. आणि त्यानंतर याचं पॉलिटिकल कनेक्शनसुद्धा लक्षात आलं की तिथले जे स्थानिक आमदार आहेत शिरूर आष्टी पातोटा या मतदारसंघाचे आमदार आहेत suresh Dhas, तर यांचं तर असं म्हणणं आहे की या सतीश भोसलेला वाढदिवसाच्या शुभेच्छा देताना याला त्यांनी एकशे दोन टक्के पाठिंबा दिला आहे. म्हणजे शंभर टक्के नव्याण्णव टक्के पण नाही, एकशे दोन टक्के पाठिंबा त्यांनी या माणसाला दिला आहे. मित्रांनो, beed जिल्ह्यामध्ये या आधीसुद्धा जे दोन महिन्यापासून जे आपण मीडियामध्ये बघतोय की कशा पद्धतीने एक beed जिल्ह्यामध्ये कशा पद्धती गुन्हेगारी, ॲस्ट्रॉशन या सगळ्या गोष्टी तुम्ही बघताय. आणि या सगळ्यांना ह्या पुढाऱ्यांचं किंवा हे जे राजकीय लोक आहे हे आपलं पॉलिटिकल नेरेटिव्ह सेट करण्यासाठी, आपल्या राजकीय फायद्यासाठी या लोकांचा वापर करतात. आणि ह्या पुढाऱ्यांमुळं अशा पद्धतीच्या तीनपाट गुंडांना पॉवर भेटते, ताकद भेटते.
एका व्यक्तीला बॅटीने मारायचं, नागडं करून मरून जाऊस्तोवर. एका बापाला आणि मुलाला हरणाची शिकार का करतो म्हणून विचारल्यानंतर त्यांना मारायचं. फार त्यानंतर कॉलेजमध्ये जाऊन हा विद्यार्थ्यांना दम द्यायचा, हातपाय तोडण्याची भाषा करायची. म्हणजे मला तर असं वाटतं की बीडचं नवीन एस पी हे नवनीत कुलत आहेत की हा satish Bhosle नवीन एस पी केला बीडचा. हां, हे काय झालं म्हणजे मॉरल पोलिसिंगची तर हद्दच झाली. म्हणजे तुम्हाला अधिकार दिला कोणी? आणि असंच चालू झालं तर महाराष्ट्रातल्या सर्वसामान्य माणसांनी जगायचं कसं? हा, आज कुणी उद्या धनदांडगा उठेल आणि गोरगरीबवरती अशा पद्धतीने अत्याचार करेल, कारण की आपल्या राजकीय पाठबळाच्या किंवा आपल्या राजकीय बापाच्या जोरावरती सर्वसामान्य माणसाला मारण्याचा, सर्वसामान्य माणसाला दमबाजी करण्याचा अधिकार यांना दिलाय कोणी? त्यामुळं पोलीस प्रशासन, जे फॉरेस्ट डिपार्टमेंट जा झोपलेलं होतं बीडमधलं, ते आता व्हिडिओ व्हायरल झाल्यानंतर तरी जागा झाली. दीड दीड वर्षापूर्वी मार मार मारहाण होते लोकांना, पण त्यांच्या आतापर्यंत अजून त्यांना न्याय भेटत नाही. म्हणजे काय चाललंय?